माण खटावच्या विजयानं जयकुमार गोरे व शेखर बंधूंची गळाभेट, माजी आमदार दिलीपराव येळगावकर बनले विजयाचे साक्षीदार. माण खटाव विधानसभा मतदारसंघातून आमदार जयकुमार गोरे यांनी एकतर्फी विजय खेचून आणला. सुरुवातीपासूनच त्यांना भक्कम साथ देणारे माजी आमदार दिलीप येळगावकर विजयाचे किंगमेकर ठरलेत. गेल्या 17 ते 18 वर्षापूर्वी एकत्र असलेले आमदार जयकुमार, शेखर भाऊ व अंकुश गोरे यांची काही कारणावरून ताटातूट झाली होती. तेव्हापासून जयकुमार व अंकुश हे दोघे भाऊ एकत्र होते. फक्त शेखर भाऊ बाजूला जाऊन स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत होते. समाजकारण, राजकारण, शैक्षणिक व धार्मिक कार्यात नेहमीच जिल्ह्यात आघाडीवर राहिलेल्या शेखर भाऊंना गॉडफादरच नसल्यानं कधी रासपा, कधी राष्ट्रवादी तर कधी शिवसेना पक्षाचं नेतृत्व केलं. त्यात त्यांना यश मिळालं नाही. अखेर भाजपाचे महाराष्ट्रातील नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शब्दावर त्यांनी भाजपात प्रवेश करत आपले बंधू आमदार जयकुमार यांच्या प्रचारात उतरत विरोधकांना त्यांची जागा दाखवून देत माणमध्ये फक्त गोरे बंधूंचं राज्य हे दाखवून देत होते. मात्र दोघे एकत्र आले नव्हते. त्या दोघांची भेट मिरवणुकीत दोन्हीकडील समर्थकांनी घडवली. दोन बंधूंची भेट खटाव माण मतदारसंघासाठी सुखद अनुभव ठरलाय. तर जयकुमार गोरे व शेखर गोरे यांनी निवडणुकीत हाताच्या साहाय्यानं बंदूक करत निशाणा धरला. मात्र हा निशाणा 5 वर्ष कोणावर असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माण खटाव मतदारसंघात जयकुमार गोरे यांच्या विजयाचे शिल्पकार अनेक असले तरी खटावमधील एक दमदार माजी आमदार दिलीपराव येळगावकर यांनी खटावमध्ये निकराचा लढा देत आमदार गोरे यांच्या पाठीशी उभे राहिले होते. ते मिरवणुकीत अग्रभागी विजयी रथाचे सारथी झाले होते. या विजयी रथावर आमदार गोरे, शेखर भाऊ, अंकुश गोरे, सोनिया गोरे, आदित्य गोरे, डॉक्टर येळगावकर, डॉक्टर संदीप पोळ, शिवाजीराव शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी होते. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.